ब्राह्मणमळा ते गाराकोले रोड, नवनाथ कुंभार वस्ती ते तानाजी खताळ वस्ती रस्ता खराब असल्यामुळं ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी दादासो कळसाईत, विष्णू कुंभार, नवनाथ कुंभार, देवीदास पाटील, महेश कुंभार, ज्योतिराम कुंभार, भया कुंभार यांनी खड्ड्यामध्ये बसून आंदोलन केलं. 30 वर्षापासून शेतकऱ्यांची अवस्था आहे, परंतु ह्यावेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं भरावा वाहून गेल्यामुळं मांडी इतक्या पाण्यामधून शेतकऱ्यांना जायला व यायला त्रास सहन करावा लागत आहे. पालकमंत्री महोदयांनी DPDCमधून रस्ता मंजूर करण्यासाठी आंदोलन करत विनंती केलेली आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. पाहूयात काही दृश्य.
भागात डिलिव्हरी बाया जर इथनं न्यायच्या म्हणलं तर अकलूज इथनं 20 किलोमीटर आहे, इकडं 30 किलोमीटर टेंभुर्णी आहे, इथनं गाव बी 3 किलोमीटर आहे. इकडं कुठं अडचणी म्हणजे इथनं न्यायची सुद्धा पंचायत आहे. दररोज पाऊस असा चालूच आहे. रस्त्याची कमीत कमी लवकरात लवकर रस्ता होण्याची एवढीच माझी विनंती आहे की भरपूर अडचण शेतकरी व्यापारी जर आहे ती येणार तीच सुद्धा येत नाही ती. पण असताना मला 5 मुले आहेत त्या. आता एक मुलगी आपली डिलिव्हरीला आलेली आहे. आता जर कुठे न्यायची तर अकलूजला न्यायची म्हणजे 20 किलोमीटर आहे, तिकडे न्यायची तर टेंभुर्णी 25 किलोमीटर आहे. मग न्यायची कशी? गाव तर 3 किलोमीटर आहे. इतकी अडचण आहे की एवढीच विनंती करून आम्ही एवढीच विनंती करतो.
बघा सगळं आपण माणूस खाली बुडतोय आपण. कसं काय करावं, कसं जावं?
काय कसं जायचं, आणि ग्रामा क्रमांक
शासनाने याकडे वेळेत दुर्लक्ष करू नये. आमची जाणे सुद्धा परिस्थिती बेकार झाली आहे. त्यामुळे आम्हाला कसल्या परिस्थिती रस्त्याचं पालकमंत्री साहेब तुम्हाला आमची विनंती आहे की आमच्या टाकळी ग्रामस्थाकडून तुम्हाला विनंती आहे की बाबा आम्हाला कमीत कमी यायचा रस्ता तुम्ही करून द्या बाबा.
ग्राम
आमचा रस्ता सगळा पूर्ण पाणी वाहून गेलाय. याचा ग्राम क्रमांक 191 आहे.
ग्राम क्रमांक येते का चालायचं तरी आधी ते? हा, कसं लोकांनी
सगळी खडी जवळ दीड दीड फूट खडी येते. तुम्ही जागेवर थांबा का.
हे बघा, इकडं बघा, केवढं खडे पाहिजे, कमरे एवढं बोला का जात आहे डायरेक्ट. हा, कसं माणसाचं शेतकऱ्यांनी यावं जावं लागा काय अध्यक्ष.
गाडी गाडी आता तुम्ही तर काय करायचं?
ह्यातनं कुठलं जायला तुम्ही?
इतर गाडी रस्त्याने
फूट जवळपास 1.5 फूट खडी सगळं मुरुम जेवढा होता 191 ह्याला ग्रामा क्रमांक आहे. काय ह्याचा ग्रामा क्रमांक असून उपयोग आहे का?